थांबवलंय आजच्या दिवस. जायचं
आज जायचं होतं मला. हे नाही सकाळी तर निमा दिवस व्हिडिओ काढण्यात घालवला पुन्हा ह्याने पुन्हा आता मला म्हणते उद्या जा.
तुझ्या दाजीने घालवलं मी ना.
तर उशीर झाला, उद्या जातो तरी मी.
करंजी करायची म्हणून बघा मी इथं बाकूर करायच्या तयारीला लागले. तर मी खोबरं घेतलं खिसून, या ग्लासाचं माप घेतलं, एक ग्लास खोबरं आहे खिसल्याला आणि एक ग्लास साखर घेतली आणि अडीच ग्लास बघा रवा घेतलाय म्हणजे गरा. तर असा मस्तपैकी लाल असा भाजलाय, अजून थोडासा भाजून द्यावा म्हणलं. एकदम लाल भाजला ना ह्याची चव पण छान लागते आणि बाकूर पण मस्त होतो बघा. तर भाजलाय तसा गरा, मला वाटतं आता गॅस बंद करावं, ले पण नको भाजायला है ना रांधो. साखर खाती. <laughs> हे तर गरा चांगला भाजून घेतलाय बघा लाल झरीत आणि मस्त असा दिसतोय पण गरा भाजलेला. आणि एक ग्लास मी साखर घेतली होती बारीक करायच्या आधी, पण मी त्यातली निम्मीच साखर घेतली, अर्धा ग्लास घेतलाय. तिसले झाली भरपूर झाली बघा. आणि एवढं खोबरं, खोबरं पण जास्त होतं बरं का, अजून गरा पाहिजे होता पण मला जास्त गरा असलेला आवडत नाही आणि कमी खोबरं असलेला. खोबरं थोडं जास्त टाकलं ना तर बाकूर पण भारी लागतो, म्हणून खोबऱ्याचा किस जरा जास्त घेतलाय. आणि एवढी साखर हे थंड होण्यासाठी ठेवलं आहे. हे थंड होऊन देते बघा मी गरा आता, तोपर्यंत शंकरपाळीचं मळून घेते. माझा बाकूर करून झाला बघा मागाशी संपूर्ण, आणि सामान पण मिसळलं, साखर खोबरं गरा सगळं एकत्र केलं. आणि हे तर मी शंकरपाळीचं पीठ मळून घेतलं होतं, मैद्याच्या केल्यात बघा. मैदा घेतला होता, त्याच्यामध्ये साखर टाकली बारीक करून, पिठी साखर बघा छोटी केलती बारीक, आणि थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार आणि दूध टाकलं आणि तूप टाकलं. मग ते मैदा मळून घेतला आणि अशा शंकरपाळ्या आपल्या करून घेतल्या बघा. ह्या लय मस्त भाजल्या तळल्यात, मला लय आवडल्या. ह्या जरा जास्त तळल्या तर सोन्याला लय आवडल्या, लय गोड पण नाही झाल्या, लय सपाक पण नाही, त्याला आवडतात तशाच झाल्या मापात, म्हणला लय भारी झालं. तर हे पीठ मळलं की लगेच करावं लागतं, नाही तर पीठ पातळ होतं नंतर. अशा मस्त अशा शंकरपाळ्या तळून निघल्यात बघा तळून. काय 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 दोघ्या दोघ्या थांब पोरण तिकडं मी देते की, मगापासून दोन दोन उचलून जा तिकडं हॉलमध्ये जा, मामापाशी खा, दादा तू खा, दुर्गा बघ खाऊन एक कशी लागते. माझे राधू दिवाळीचं काहीच खात नाही कधीच, तिला माहिती तिला त्रास होतो लय म्हणून काहीच खात नाही, खाल्लं तर एखादाच घास चव बघते आहे का नाही. खा खाय, काय नाही होत.
खाल्लं.
एवढी मोठी दिवाळी करतो पण हे काय खात नाही, फक्त चिवडाच खाते तेवढं आहे ना राधा?
पण मला चिवडाच आवडत नाही.
आवडत नाही. तर इथं आपला बाकूर करून झालाय. अजून थोडं मिक्स करायचं राहिलंय, अजून नीट काय मिक्स केलं नाही. हो का, कसा राडा करतोय. ह्यानेच कळ काढली मगापासून, फुलं तोडून टाकतोय.
मम्मी
राधूने 3-4 वेळा घर झाडलंय मगापासून. हान त्याला धरून आता जा.
सगळी करतो ती पण एक नाही सगळी करतो.
ही कळ कुठं लय वाईट या, ह्याच्यामुळे ही पोरगी राडा करतो. टाकलीच फुलं चुरगुळून.
इथं नाही, तिकडं बघच केलं.
जाऊ दे बाय, मी तर सकाळी 2-3 वेळा झाडलं, तू 2-4 वेळा झाडले. तर शंकरपाळ्या करून झाल्या बघा. आणि एक 2 तासात पीठ इतकं भारी मुरलंय ना, म्हणजे भिजलंय बघा, असं पेढ्यासारखंच असं मऊ मऊ पीठ लागतंय. गोळं करून ठेवल्यात राधूनी. आणि आता इथं मी लाटते करंजा, लाटते पण लाट्या, बाकरू पण भरते, कापते पण. पण मला कापायच नीट जमत नाही. तो साचा पण आहे बघा, पण त्याने पण नीट येईना झालंय. तर मी आता लावणार आहे सोन्याला करंजा कापाय. ते भारी कापतं हो का, हे त्याने कापल्या. तर हे माझ्याकडून कसं झालंय, ते पोरं मध्ये मध्ये करत होते लय, त्याच्यामुळं मला काय जमाना. बळच हाकलून दुर्गाला व मला लावलं इथनं. त्यांच्या नादात झालं की यावा असा वाकडा तिकडं, एकाचं कान इकडं, एकाचं कान तिकडं. तर आता सोन्याला कापायला लावणार आहे मी, लाटून भरून देणार आहे. हाका मार मामा. कुणाला ऐकत नाही लेकरू, हसत आहे.
आगाऊपणा करताय रे तुझं.
ही हसते कशी जाम. आता काम लावलं मम्मीने तुला.
मस्त अशी करंजे बघा, बारीक गॅसवरती तळते या. लय फुल पण नाही गॅस आणि लय बारीक पण नाही.
आमच्या दोघांना दाखवा, मला कोणाला दाखवा, फक्त तुम्हाला दोघांना.
<laughs> आता 4 वाजून गेलात बघा, जवळजवळ 4:30 वाजत आल्यात. आणि आताशी माझं सगळं काम झालंय. तसं सकाळीच निम्मं काम झालं, पण ह्यांनी व्हिडिओमध्येच बनवायला घेतला. माझं कपडे हे धुवायचे राहिले होते, धुणं भांडे सगळं सगळं तसंच होतं. आणि जेवण पण नव्हतं केलं. सोनूने ह्यांनी तरी चहा चपाती नाश्ता केला होता बघा. नाश्त्याला चहा चपाती खाल्ली होती, मी तर काहीच नाही. फार किती मी 2:30 वाजता जेवण केलं, चहावरच होते. इतकी भूक लागली होती मला, उभा पण राहायला दम निघत नव्हता बघा, उभा पण राहावं वाटत नव्हतं. बळबळ तशीच उभा राहिले. आणि मग नंतर जेवण केलं आम्ही सगळ्यांनी. परत मी कपडे धुतले, त्यात पण पाऊस येतोय सारखा राहून राहून. सकाळपासून टाकलं तिथं वाळायला, इथं टाकली होती पहिल्यांदा, परत काढली, आतल्या दोरीवर टाकली. आणि सोनू पण जायचा होता, पण त्याला झाला उशीर. व्हिडिओ ह्यांनी बनवला कॉमेडी व्हिडिओ, त्याच्यामुळं उशीर झाला त्याला. मग थांबवलं बळच, तरी पण निघाला होता. म्हणलं थांब, अजून करदुडा हे बांधला नाही काय, तसाच चाललाय, तसाच निघाला होता. बळच दम टाकून थांबवला. म्हणलं जातो मग उद्या सकाळ. मग आता पानं हे आणा म्हणलं, कोरदुडा हे पेड आणि नारळ. तर ह्यांनी बसलात फोनवर बोलत, मी पण वेणी हे काय घातली नाही. आणि सोनू बसला इकडं.
ते काय बघतोय, हेडफोन घालत बसलाय ऐकत. काय बघतोय?
मोबाईल बघ बसले.
तर तुम्ही तर तो व्हिडिओ बघितला असेल बघा, कॉमेडी व्हिडिओ. आणि मला आले हसायला.
फर्स्ट टाइम ऍक्टिंग केली, फर्स्ट टाइम ऍक्टिंग केली आजपर्यंत त्यांच्या चॅनलवर मी.
आणि भरपूर कमेंट आले सोन्याला बघा इकडं, मस्त ऍक्टिंग केली म्हणून.
ह्याच्यात तर मी कधी ऍक्टिंग नाही केली.
मला सुद्धा येत नाही.
नक्की सांगा कमेंट करून ऍक्टिंग जमली का मला.
बघ माझ्या हाताला काहीच नाही, तुला जादू दाखवते.
जमले आल्यात बघ की.
जादू बघा, हाताला काहीच नाही का ना, साबण होते.
तर पप्पाला म्हणा आपण फिरायला जाऊ कुठतरी थोडा वेळ. आता किती अयो मित्र, हां 4:30 वाजल्यात.
मी मामाला म्हणली होती,
काय म्हणले?
मी मामाला मगाशी म्हणली, मामा म्हणू नका.
ह्याला हसायला पण यायचं, आम्हाला सगळ्यालाच हसायचं, तरी बळच ते आवरायचं त्यातल्या त्यात. मला पण हसायला यायचं.
मामा तुला काम आहे.
आणि ती बेडशीटच पांघरायला लावायचं, मला तर लय लाज वाटायची. बेडशीटच घे म्हणायचं अंगावर, स्वतः घेतलंय मला घ्यायला लावलंय परत. मग अशीच व्हिडिओ टाकणार होते मी माझ्या चॅनलला, पण ह्यांनी एडिट करत होतं, बघितलं होतं अपलोड केलेला, म्हणलं नको मी टाकायची आणि ह्यांनी परत टाकायचा, चालायचा नाही, पाठोपाठ व्हिडिओ पडला.
चिंता काढली मी.
म्हणून म्हणलं चला आता 5 वाजेपर्यंत टाकावं म्हणलं, म्हणून म्हणलं घ्यावा थोडासा.
मम्मी
तर ह्याला थांबवलं आजच्या दिवस, जायचं जायचं म्हणतोय.
आज जायचं होतं मला, हिने सकाळी दर निमा दिवस व्हिडिओ काढण्यात घालवला, पुन्हा हिने पुन्हा एडिटिंग करण्यात घालला.
<laughs> तुझ्या दाजीने घालवलं मी नाही.
आता मला म्हणते उद्या जा, तर आता उशीर झाला, उद्या जातो मी.
मामा
तर कॉलेज कधी चालू व्हायचं सोन्या?
कॉलेज काय ना 30 तारखेला चालू.
मामाची मिशी इथपर्यंत आलेत.
<laughs>
दाढीला ते मिशी म्हणते.
दाढी म्हण की. लय मस्ती करत्यात वामा, राधू, दुर्गा लय वैताग देतात.
2 दिवस झाले इतका त्रास दिलाय त्या ओमड्याने ओमा बाया आणि दुर्या माव. दुर्या माव काय ती बोलती कळत नाही तिला, नेपाळी नेपाळी
<laughs> बोबडी बोलती, भारी बोलती का नाही, पण कॅमेरा पुढेच का बोलत नाही काय माहिती, अशी किती बोलते.
बबडी बोलती तिला. हो एक नंबर. तेव्हा मला इतकं मारलंय तिने बारकीनी, बेकार बेकार.
<laughs> लय मारलंय ते. त्याची पण ओमने कॅडबरी खाल्ली आणि ते गाला तिने आणले होत्या मागाशी दुकानाला जाऊन, त्याची खाऊन त्याची घेतली, अशी चवताळून त्याच्या अंगावर गेली का नाही, असे केस जोडली.
रौद्र दुर्गाचं रौद्र रूप बघायला भेटले मला दुपारी.
दुर्गा डोक्याला चावली होती.
आणि ह्यांनी व्हिडिओ घ्यायला लागलं तर गपच पडली मग.
मग बस तुला गप.
अशी चवताळूनच गेली, डोक्याला चावली, त्याच्या केस हे वडली ओमची, लय वैतागली होती. तिचंच बरोबर आहे, त्याने काय गरज होती का खायची?
लय आगाव, लय आगाव, लय खोडी, लय ओम लय खोड करतो, लय सगळ्या खोडी करतो.
खोड्या करतं, भांडणं करत्या दोघं जण, दुर्गा आणि मामा.
आणि आता आमची शांत आहे पिल्लू,
राधूचं नसतं काय.
अशा जुट्टा बांध.
हुशार पण आहे लय.
म्हणलं होतं थोड्या वेळ जावा बाहेर, ह्यांनी फोनवर बोलतात आणि एका गाडीवर जागा पण पुरायची नाही.
मामा तुला जादू दाखवते, हाताला काहीच नाही तर तिथं लक्ष द्या, मी काही लावत पण नाही.
आणि आज पाणी पण लवकर आलं, 4 वाजताच प्यायचं पाणी. भांडी हे घासून घेतली, असू दे बस बस. अयो म्हणलं चला ह्याच्या संग थोडंसं बोलाव, काय करतोय ते दाखवा म्हणलं. तर दुर्गा माऊ तिकडं सायकल खेळते, बघितली का? ती मोठी सायकल तिला झेपत नाही, अशी बसून तिला चालवा येत नाही, नुसती ढकलते आपली हाताने, आहे का? बघा कशी खेळते दुर्गा माऊ.
दुर्गा खेळते, त्यांनी तिकडं फोनवर बोलतात, ती खेळते तिथं येडं घालते त्यांच्या शेजारी. तर चला मी जाते ह्यांना घेऊन. ह्यांनी एकटंच निघालं होतं, म्हणलं मला पण येऊ द्या तेवढंच 5 मिनटं बाहेर बरं वाटेल तेवढंच. काय चिडचिड होते घरात सारखे कामं करून करून. तर चला व्हिडिओ लय मोठा आहे तर इथंच एंड करते. बाय.